जगातील पहिली सीएनजी बाईक आज धाराशिव जिल्ह्यातील उमरगा तालुक्यात निमरा मोटर्सच्या बजा बजाज शोरूममध्ये नूतन पोलीस निरीक्षक अश्विनी भोसले यांच्या हस्ते लाँच झाली असून बजाज कंपनीनं या सीएनजी बाईकची निर्मिती केली आहे उमरगा शहरातील निमरा बजाज शोरूममध्ये या सीएनजी बाईकची लॉन्चिंग मान्यवरांच्या हस्ते मोठ्या थाटात संपन्न झाली यावेळी आपल्या निर्भीड बेधडक कारवाईबाबत ओळख असलेल्या दबंग पोलीस अधिकारी अश्विनी भोसले एनटीव्हीशी बोलताना नेमकं काय म्हणाल्या पाहुयात सविस्तर वृत्त आजच्या काळामध्ये च्या गाड्या किती महत्वाच्या आहेत जे इंधन बचतीसाठी म्हणा प्रदूषणचा हेतू आपण समोर जर ठेवला तर त्याबद्दल आपण काय का सांगाल खूप गरज आहे सध्या सगळीकडे सगळ्या प्रकारची प्रदूषण वाढली आपण एक पण मिरवणूक आवाजाशिवाय डीजे शिवाय चालवत नाही त्यामुळे ध्वनी प्रदूषण आहे परत पाण्याचं सगळ्यांनाच माहिती आहे पाण्याची आपण म्हणजे जिथं दुष्काळी आपलं गाव आहे तरी पण कुठं आपण पाणी जरी एखाद्याच्याकडे पाहुणे म्हणून गेले तरी मोठा ग्लास भरून देतात एखादा पाहुण्याने एखादा गोट पिला तर उरलेलं पाणी आपल्यासमोर दारात फेकून देतात तर आपल्याकडे ती पण एक सजगता नाही आहे त्याचप्रमाणे हवा प्रदूषणाबाबत पण आपण मोठमोठ्याने हॉर्न वाजवतो काही काही गाड्यांमध्ये आपण बघतो शेतकरी किंवा शेतकऱ्यांचं नाहीलाच पण बाकीच्यांनी पण त्याच्यात म्हणजे काय त्याला म्हणतात भेसळीचं भेसळीच्या गोष्टी आपण वापरतो इंधन वापरतो आणि त्याच्यातनं कार्बन मोनॉक्साईड सारखे खूप दूषित वायू आपण हवेत सोडतो त्याच्यामुळे आपल्या गावाचा येतं तर सीएनजी हे खूप स्वागत बाब आहे आणि आज मला फार छान वाटलं की अशरफने हा एक नवीन प्रयोग आपल्या गावात सुरू केला आणि आपण त्याचा श्री गणेश केला आज की आपलं गाव प्रदूषणमुक्त सगळ्या प्रकारे नक्कीच मॅडम कुठल्या म्हणजे कुठल्या प्रकारे करता येऊ शकेल नक्कीच मॅडम आता तुम्ही उमरग्याला आला तुमच्याकडून उमरगेकरांची खूप अपेक्षा आहे ज्या पद्धतीनं आज वायू प्रदर्शनावर या गाडी सीएनजी गाडीमुळे आळा बसेल त्याच पद्धतीनं तुम्ही आल्यामुळे ज्या मोठ्या आवाजामध्ये गाड्या चालवतात बुलेट सवार अक्षरशः फटाकड्या वाजवत बॉम्ब फोडल्यासारखं बुलेट चालवतात त्यावरही आळा बसेल अशी अपेक्षा उमरगेकरकडून तुमच्याकडून व्यक्त करतो मॅडम थँक्यू सीएनजी व धावणारी ही जगातील पहिली दुचाकी आहे असा दावा बजाज कंपनीनं केलाय पॉवरफुल इंजिन आणि अतिशय सुरक्षित आणि वाजवी दरात सर्वांना परवडणारी ही बाईक आहे या बाईकसाठी केंद्र सरकारनं देशात सीएनजी पंपांची संख्या वाढवावी अशी नागरिकातून व्यक्त केली जात आहे पेट्रोल आणि डिझेलच्या वाढत्या दरांमुळे खास करून दुचाकीधारक त्रस्त झालेत तर सरकारकडूनही पेट्रोल डिझेलला पर्याय शोधण्यात येतोय सध्याच्या घडीला बाजारात सीएनजी वाहनांना मोठी मागणी आहे दुचाकी क्षेत्रातील नामांकित कंपनीनं ना बजाजची सीएनजी बाईक लाँच केली आहे ही जगातील पहिली सीएनजी बाईक असल्याचा दावा कंपनीकडून केला जातोय या एजन्सीनं आमचे जे समाजाचे अध्यक्ष आहेत जना बाबा आवटी यांच्या शोरूम मध्ये सीएनजीची गाडी उमरग्या शहरामध्ये दाखल झाली त्याचा अत्यानंद या उमरग्या शहराला झालेला आहे ते या निमरा या एजन्सीनं या शहरामध्ये उपलब्ध केल्याबद्दल मी सन्माननीय बाबा आवटी आणि त्यांच्या परिवाराचं या ठिकाणी हार्दिक अभिनंदन करतो आणि या शोरूमचं आणि या गाडीचं नवीन उद्घाटन आपल्या शहराच्या पोलीस इन्स्पेक्टर जे आपल्या मराठवाड्यामध्ये प्रसिद्ध असं कर्दन काळ गुन्हेगारीच्या वृत्तीला ठरलेल्या मॅडम अश्विनी भोसले यांच्या हस्ते झालं त्यांचंही मी या शहराच्या वतीनं हार्दिक अभिनंदन करतो या शहराच्या पर्यावरणासाठी अत्यंत उपयुक्त अशी सी सीएनजीची बाईक उमरगा शहरात अवेलेबल झालेली आहे सीएनजी त्याचप्रमाणे इलेक्ट्रिक गाड्यांनी गाड्यांचा वापर उमरगा शहरातील लोकांनी करावा कारण हे प्रदूषणमुक्त गाड्या आहेत आणि येणाऱ्या गाण्यासाठी हरित उमरगा आणि स्वच्छ उमरगा हे संकल्पना लक्षात घेऊन जास्तीत जास्त लोकांनी सीएनजी गाड्याचा वापर करावा उमरगा शहरामध्ये सीएनजी मिळण्याची व्यवस्था देखील उमरग्याच्या आमच्या पेट्रोल पंपावर आहे तरी प्रत्येकाने सीएनजी गाड्या घेतल्यास एक तर आपल्या खर्चात बचत होईल एका, एका किलो सीएनजी मध्ये ही बाईक एकशे दोन किलोमीटर चालते म्हणजे जवळपास एका, एका किलोमीटरचा खर्च जवळपास चार पैसे या दराने हा खर्च पडतो आठ पैसे या दराने हा खर्च पडतो तर हे वाजवी रिजनेबल आणि सगळ्यांना परवडणारी बाईक आहे त्या उद्घाटन प्रसंगी माजी नगराध्यक्ष रजाक अत्तार प्राध्यापक शौकवत पटेल मनोज जाधव याकूब लदाफ कलीम पठाण खलील शेख मदनशाह मुर्शद मेहबूब लदाफ मेहबूब बॉक्सवाले अयूब मुल्ला यांच्यासह अवटी मित्र परिवार उपस्थित होते प्रतिनिधी सचिन बिद्री एन टी न्यूज मराठी उमरगा धाराशिव